की न्यायालय एवढ्या तत्परतेने हलू शकत हे खरच कौतुकास्पद आहे मी न्यायालयाकडनं एकाच गोष्टीची अपेक्षा करतो की ज्या तत्परतेने आपण हा निर्णय दिला जे गुन्हे घडतायत त्या गुन्ह्यातील आरोपींबद्दल आणि गुन्हेगारांबद्दल दाखवून त्यांना ताबडतोबीने सजा देण्याची सुद्धा तत्परता आपण दाखवावी साहजिकच आहे माननी हो की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय हा आम्हाला मान्य नाही परंतु कोर्टाचा आधारात ठेवावा लागतो या निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आम्ही जाऊ शकतो काही गोष्टी अशा असतात की सर्वोच्च न्यायालयात जाणं आणि त्याच्यानंतर तिथे सुनावणी होऊन निर्णय मिळणं ह्याच्यातही थोडासा वेळ अगदी हा जाऊ द्यावा लागतो कारण सुनावणी नीट व्हायला पाहिजे ह्या घटना अशा आहेत आणि ह्या बंदचं कारण हे वेगळं होत सर्वोच्च न्यायालयात जाण्याची आता जा ही वेळ नाहीये कारण सर्वोच्च न्यायालयात जाणार अपील होणार आणि त्याच्यामध्ये जनतेच्या मनातला जो काही उद्रेक आहे संताप आहे तो जर का आणखी उफाळला तर मग सगळ्यांनाच कठीण होईल आणि म्हणून असं आम्ही ठरवलेलं आहे ज्याप्रमाणे माननीय साहेबांनी सुद्धा आवाहन केले की उद्याचा बंद मागे घ्यावा तर उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत मात्र राज्यभर प्रत्येक गावात प्रत्येक शहरात शहरातल्या आणि गावातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काळ्या फिती बांधून हातात काळे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करतील ठीक आहे बंदला तुम्ही बंद म्हटल्यात आम्ही तोंडच बंद ठेवतो एकूणच या लोकशाही मानणाऱ्या देशामध्ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन ही गोष्ट आता शिल्लक आहे की नाही मोर्चे संप हडताळ ह्याला सुद्धा बंदी केली आहे का लोकांनी भावना व्यक्त करायच्या नाहीत का याच्यावरती घटना तज्ञाने आपली मत तत्परतेने मांडली पाहिजे मी दुपारच्या माझ्या आवाहनात आव्हान आणि आवाहन याच्यामध्ये फरक आहे मी जे जनतेला आवाहन केलं होत ते त्यांनी ते स्वतः स्फूर्तपणाने मध्ये सहभागी व्हावं म्हणून कारण जिथे कायदा रक्षण करायला असमर्थ ठरतो कायदा असमर्थ नसतो कायदा ज्यांच्या हातामध्ये असतो ते जर का निरंगाई करत असतील किंवा वागत असतील उल्लेख माननीय उच्च न्यायालयाने ज्यांनी आज आम्हाला उद्याचा बंद करू नका असे आदेश दिले त्यांनीच काल सरकारला विचारलं होत तर तो एक अधिकार आता जनतेला आहे की नाही भावना व्यक्त करण्याच्या आणि बंद करणे बंद म्हणजे मी कुठेही असं म्हटलं नव्हतं की दगड करा बंद करा वाटेल ते करा हिंसाचार कर करा बंद करा असं म्हटलेलं नव्हतं मी उत्स्फूर्तपणे बंद करा कारण ही जी गोष्ट घडलेली आहे ही प्रत्येक घरातली चिंतेची गोष्ट आहे प्रत्येकाला अगदी मंत्र्यांना काय वकिलांना काय सगळ्यांनाच आपापल्या कुटुंबाची काळजी आहे आणि ती असलीच पाहिजे आपल्या बहिणीची काळजी आपल्या मुलीची काळजी आपल्या आईची काळजी आणि ती काळजी घेणार तिची तिचं रक्षण करणार कोण आहे हा प्रश्न आज लोकांच्या मनामध्ये आम्ही त्यालाच वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद केला होता पण जर का बंद कायद्यानुसार करता येत नसेल तर असं आम्ही म्हणतो की आम्ही तोंडच आमचं बंद ठेवतो आम्ही उद्या मी स्वतः उद्या अकरा वाजता शिवसेना भवन इथल्या चौकात जाऊन बसणार आहे तोंडाला गाडी फिट लावून हो, हातात काळा झेट्या घेऊन बसणार आहे आणि मला वाटतं त्याला तरी कोणी मनाही करू शकत नाही आणि जर त्यालाही मनाई होणार असेल तर मग मी जनतेच्या न्यायालयामध्ये दाद मागितल्या मागण्याशिवाय मला दुसरा पर्याय राहत नाही एकूणच आता ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनांची जबाबदारी कोण घेणार आहेत हे जे कोणी याचिका करते हे कोर्टात गेले त्यांच्यावरती आता ही पुढची जबाबदारी राहील घडणाऱ्या गुन्ह्याचा किंवा अत्याचाराची जबाबदारी त्यांच्यावरती आणि मग उच्च न्यायालय त्याची जबाबदारी घेणार आहे का हा एक प्रश्न आहे इन्शुरन्स ही पाळी जाऊ नये म्हणून एक कानाकोपऱ्यामध्ये जाग यावी महिला महिलांवरती अत्याचार करणारे नराधम नरा आहेत वचक बसावा म्हणून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे बंद जरी आम्ही मागे घेत असलो तरी हे आंदोलन थांबणार नाही आम्ही जनतेच्या सोबत आहोत जनता आमच्या सोबत आहे आणि माता भगिनीच्या रक्षणाकरता सुरक्षित बहीण ही का जी काही योजना नव्हे जी आजच्या काळाची गरज आहे ती आंदोलनाच्या रूपाने आम्ही चालू <laughs> थे थे थे, थे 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 एक प्रश्न असा आहे की जर धक्का बघितलं <laughs> तर न्यायालयानं बंद संपले बेकायदेशीर ठरवलं दोन हजार दो दो तीन साली घाटकोपरच्या लास्टचा निषेध करण्यासाठी शिवसेना भाजपने संयुक्तपणे महाराष्ट्र बंदची हात घेतली होती महाराष्ट्र बंद झाला आणि त्यानंतर समाजातील काही मान्यवरांनी त्याला आव्हान दिले न्यायालयानं तुम्हाला प्रत्येकी सेना भाजपला वीस वीस लाखांचा दंड ठोकावला त्यामुळे ही पार्श्वभूमी लक्षात घेता महाविकास आघाडीमध्ये असेल त्यावर काही चिंतन किंवा काही त्यावर नेमका हा बंद उद्याच आम्ही जाहीर केलेला आता पवार साहेब बाहेर गवी आहेत नाना पाटोळे बाहेर आहेत सगळे जण आम्ही म्हणजे मी मुंबई तुमच्या समोर आहे अशा वेळेला एकत्रित बसून आम्ही आता काही निर्णय घेऊ शकलो नाही मात्र फोनवरून आमचं बोलणं झालं पवार साहेबांनी तर त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आता जरी उद्याचा बंद मागे घेत असलो तरी याचा अर्थ असा नाही की उद्या परवा कधी आम्ही एकत्र बसून भविष्यात बंद करणारच नाही भाग कारण संप करणं निदर्शन करणं आंदोलन करणं हा लोकशाहीतल्या जनतेचा अधिकार लोकशाहीतल्या घटनेनुसार कोणीही हिराव घेऊ शकत नाही आणि म्हणून परत एक सांगतो की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य नाही मात्र आता त्यांचा आदर राखून उद्यासाठी आम्ही तो मान्य करतोय त्याच्यावरती देशभरामध्ये ही चर्चा व्हायला पाहिजे की लोकशाहीमध्ये ह्याला आता मान्यता आहे की नाही कारण आंदोलन करूनच आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे तेव्हा सुद्धा आंदोलन केलं नसतं तर स्वातंत्र्य मिळालंच नसतं तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आंदोलन करायचं नाही असं म्हणणं आहे की न्यायालयाने विरोधकांना आहे आणि विरोधकांचा उद्या काही घडवण्याचा दाव होता त्यांची काही सदा आवडते लोक आहेत ते कोर्टात जातात आणि बरोबर नेमक्या ठिकाणी

सुप्रीम कोर्ट के लिए भी कुछ समय देना पड़ेगा अब तो समय नहीं रहा इसलिए हमें तो मंजूर नहीं है लेकिन उसका आदर करते हुए तो तो पड़ेगा तो पड़ेगा करना इसलिए कल हम बंद नहीं करने वाले लेकिन मैं खुद और मैं और सारी जनता को सब मेरे पार्टी के कार्यकर्ता है महाविकास आगाड़ी के कार्यकर्ता है और जो भी नेता है उनको आह्वान कर रहा हूँ कि तो आप जहाँ भी होंगे जिस गांव में होंगे जिस शहर में होंगे उसके शहर के और गांव के जो भी मुख्य प्रमुख चौराहे हैं उस पर आकर आप बैठ मैं बजे जाऊंगा दो घंटा तक तक घंटे तो एक आंदोलन तो करना ही पड़ेगा और पे काली पट्टी झंडा लेकर हम उसका विरोध करेंगे जब भी जनता को ऐसे लगे कि मेरे रक्षण करने के लिए कोई सामने नहीं आ रहा है तो हमने अपने पड़ोसी देश में देखा है कुछ सड़ है सड़क पर उतर आती तो यही चाहते हैं कि वो जो स्थिति बांग्लादेश में हुई वो अपने हिंदुस्तान में नहीं होनी चाहिए और इसलिए जनता की जो भावना हो चाहिए उसको एक आवाज, आवाज देनी चाहिए कोई तो उसको सुनने वाला चाहिए जनता को लगना चाहिए अरे भाई नहीं मेरे साथ तो यही कोशिश हम कर रहे हैं और हम करते रहेंगे ये आंदोलन होतेगा नहीं जिस जल्दबाजी कहना ठीक नहीं है लेकिन तत्परता उसको हिंदी में क्या कहते हैं और फैसला दिया। मैं अभी अपेक्षा करता हूँ कि जो केस है बदलापुर की केस उस केस पर भी कोर्ट फास्ट ट्रैक क्या होता है वो दिखाएगी और जो भी गुनेगार है उसको सजा सुनाएंगे सरकार आणि आणि मुख्यमंत्र्यांना नाहीये काल कोर्टाने हा थोबडवला हा शब्द मी मुद्दाहून वापरला तो मुख्यमंत्र्यांना आणि केलं ना पण आज तुम्ही न्यायालयाच्या भूमिकेचं कौतुक केलं आता पण करतोय आता सुद्धा कौतुक करतोय त्यावेळेस नाही नाही आता सुद्धा न्यायालयाच्या भूमिकेचं कौतुक करतोय की न्यायालय एवढ्या तत्परतेने हरू शकतं हे या निमित्ताने समजलं आणि तीच तत्परता आम्हाला या मूळ ज्या कारणासाठी हे आंदोलन सुरू झालेले आहे त्या कारणासाठी आता कोर्टाने दाखवावी आणि तत्परतेने त्याने जे आरोपी आहेत त्यांचे गुन्हे साबित करून त्यांना फासव्या कायदा सुविस्था नाही तेच तर माझं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत आणि ज्या पद्धतीने सरकार सरकारची जबाबदारी झटकते नुसती झटत नाहीये तर नराधावा घालते नुसतं पाठीशी घालत नाही तर जनते जनतेला गुन्हेगार ठरवते आंदोलन करणाऱ्या जनतेला गुन्हेगार ठरवते त्यांच्यावरती केसेस टाकलं जात आहे आणि एकूणच एक स्वतःच्या विश्वामध्ये स्वतःच्या भ्रमामध्ये ते मजबूर आहे सरकारचा निषेध किंवा त्याला जाग करणं हे आमचं काम आहे ते आम्ही करणार थी। थी। एक वाक्य महाविकास आघाडीच्या नेतृत्वामध्ये एकवाक्यता नव्हे कारण जे जे आंदोलने बंद आणि या आंदोलनात एकवाक्यता होती म्हणून तो बंद केला होता नीट लक्षात घ्या आता हा निर्णय सरकारने आलेला आहे आम्हाला या निर्णयाची अशी अपेक्षा नव्हती कारण लोकशाहीमध्ये आपल्या कर्ततेला बंधी नाहीये जर त्याचे हिंसाचार झाला त्याच्यामध्ये काही घटना घडल्या तर त्या त्या दिवसात मुदत दाखल केले जातात अटका केल्या जातात आणि पुढची कारवाई होती पण जिथे मी स्वतः पुढे सांगितलं होतं आहेत प्रत्येकाच्या घरामध्ये आई आहेत बहीण आहे सगळे आहेत तर त्यांच्यासाठी म्हणून हे आंदोलन आहे हे आंदोलन थांबणार नाहीये जर का तुम्ही बंद आम्हाला करायला देत नसाल तर आम्ही असं म्हणतो की तुम्ही आम्हाला तोंडच उघडू देत नाही तर आम्ही अकरा वाजता वगैरे शिवसेना चौकात येऊन बसणार आहे तसंच राज्यातल्या सगळ्या नेत्यांना मी सांगतोय जनतेला सांगतोय की आपापल्या गावात आपापल्या शहरात प्रमुख चौकात तोंडाला काळी पट्टी बाजून हातात काळ्या झेंडे घेऊन ह्या नाराधामांचा आणि सरकारच्या असंवेदनशीलतेचा निषेध करायला आपण बसतो प्रश्न आहे तर तो, एक, एक तो आम्ही नंतर केला होता संध्याकाळी निर्णय आल्यानंतर साधनिका प्रवास बाहेर गावी मी इकडे पोहोचलो सांगितलं नाना पाटोळे एकीकडे आम्ही फोनवरती बोललो आणि फोनवरती बोलून एकत्र आमचं एकत्र ट्विटर हँडल नाही आहोत ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी वाले लोक वेगळी आहेत आम्ही जे बोलतो ते समोरासमोर होतो हायकोर्टाचा नियम नसतो नियम घटनेचा असतो नियम घटनेमध्ये कायद्याचा उल्लेख असतो कोर्टामध्ये नसतो कोर्ट त्याचं पालन करतो त्याच्यामुळे आजपर्यंत कधी असं झालेलं नव्हतं आणि याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो पण उद्या बंद असल्यामुळे बंदचं आवाहन केल्यामुळे

मला असं वाटत जी जबाबदारी घ्यावी याच्या पुढे काही अशी तर त्यांनी व्यक्तिगत जबाबदारी घ्यावी आणि उच्च न्यायालयाने कायदा जर, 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 जर सरकारची तयारी नसेल त्यांच्या पोलीस जर तक्रार नोंदवून घ्यायला उशीर करत असतील तर कोर्टात त्यांना भाग पडला पाहिजे अशा अनेक गोष्टी कदाचित कोर्टापर्यंत पोहोचतही नसतील किंवा उघडकीसही नसतील याला जबाबदार आणि म्हणून उद्याचा बंद होता तरी देखील मी परत सांगतो आंदोलन आम्ही थांबवणार नाही मार्चच्या कानाकोपऱ्यामध्ये जाग आणल्याशिवाय आम्ही स्वस्त भटकत नाही आणि असे गुन्हे गुन्हेगारांना सजा दिल्याशिवाय आम्ही थांबणार महाराष्ट्र के हर कोने में जहां भी मेरे लोग है वो खुद और मैं तो मैं तो कहा मेरे नाना पाटोले जी से बात हुई है जयंत पाटील जी से बात हुई है और सारे लोग मेरे पार्टी के कार्यकर्ता पार्टी के स्थानिक नेता जहां भी रहेंगे उस गांव में और हर शहर के प्रमुख चौराहर आकर मुँह पे काली पट्टी और हाथ में काला झंडा लेकर बैठ जाएंगे समय क्या रहेगा ग्यारह से एक दो घंटा तो हम बैठेंगे कोर्ट तो में चले गए हो सकती है बात हो सकती है अचानक कोई भी उठता है और अदालत में जाता है लेकिन मुझे दुख इस बात का है जिसके खिलाफ वो गए वो उनको शोभा देने वाली बात नहीं है मा और का सवाल आता है, तो ऐसे में कोई बहनों माहिनो काय हे आंदोलन आहे संस्कृती ज्याला आहे त्या प्रत्येक नागरिकांनी या आंदोलन सहभागी झालं पाहिजे हे आंदोलन प्रत्येकाच्या घरातल्या माता वगिरीसाठी आणि बोलीवाणीसाठी आहे गरजा हिंदुस्तान चॅनल ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा